नमस्कार मंडळी, स्वाद डिलाईटमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दडपे पोहे. दडपे पोहे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. मी माझ्या पद्धतीने दाखवणार आहे. तुम्हाला आवडतात का बघा. मला खात्री आहे नक्की आवडतील. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसे झाले तुम्ही बनवलेले पोहे. तर आपल्याला सर्वप्रथम फोडणी तयार करून घ्यायची आहे पोह्यांसाठी. त्यासाठी मी इथे दोन टेबलस्पून तेल घेतलं आहे. त्यामध्ये साधारण अर्धा चमचा अर्धा टीस्पून आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडली की कढीपत्ता घालणार. कढीपत्ता साधारण दहा ते बारा पानं घालायचा आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या आहेत. हळद अगदी थोडीशी हळद घालायची आहे. वन फोर्थ टीस्पून घातलं तरी बास होत आहे. पाव चमचा टी हळद घाला तुम्ही. ही फोडणी गार करायची असते म्हणून आपण सगळ्यात पहिले बनवली. आता आपण पोहे घेणार आहोत. पातळ पोहे घेतले आहेत, तीन वाट्या पातळ पोहे. ते आधी मी थोडेसे भाजून घेतले आहेत, अगदी थोडे भाजले. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा बारीक चिरलेला घालणार. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आणि टोमॅटो घेतला आहे. अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि तो पोह्यांमध्ये घातला आहे. आता व्यवस्थित हलवून घेऊयात. तुम्हाला जर पोहे डब्यात वगैरे द्यायचे असतील किंवा प्रवासात वगैरे न्यायचे असतील तर कांदा न घालता त्याऐवजी काकडी बारीक चिरून घाला. आता चवीनुसार मीठ घालूया. एक चमचा साखर आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने हलवायचं म्हणजे पोहे तुटणार नाहीत. आता आपण जी फोडणी बनवली होती ती फोडणी याच्यामध्ये टाकणार आहे. फोडणी एकदम व्यवस्थित हलवून घ्यायची, सगळीकडे लागेल असं तेल आणि सर्व त्यातलं हळद वगैरे ते सगळ्या पोह्यांना लागलं पाहिजे अशा पद्धतीने हलवायचं आहे. पण पोहे तुटणार नाही या दृष्टीने हलक्या हातानेच हलवायचं आहे. आता आपण याच्यामध्ये खवलेलं खोबरं घालणार आहोत, ओलं खोबरं. साधारण दीड वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. नारळ खवून घेतलेला, खिसण्यापेक्षा खवून घेतलेलं ते व्यवस्थित लागतं. यामध्ये सर्वात महत्त्वाचं ओला नारळच आहे, याने खूप अप्रतिम चव येते.
आता अर्ध लिंबू मी इथे पिळून टाकणार आहे याच्यावर. लिंबाने पण खूप छान चव येते. आणि आता ह्याच्यामध्ये घालणार आहे नारळाचं पाणी. दोन ते तीन चमचे नारळाचं पाणी घालणार आहे. तुमच्याकडे जर नारळाचं पाणी उपलब्ध नसेल तर तुम्ही साधं पाणी जरी घातलं, शिंपडलं किंवा हपका मारला तरी चालू शकते, पण माझ्याकडे होतं नारळाचं पाणी, ते मी याच्यात घातलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत सर्वात महत्त्वाची आणि सर्वांना आवडणारी अशी कोथिंबीर. कोथिंबीर बारीक चिरून याच्यावर घालणार आहोत आपण आणि थोडं हलवून घ्यायचं कोथिंबीर घातल्यानंतर आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्याने छान पोहे मुरून येतात, मुरतात. आणि याला यासाठीच दडपे पोहे असं म्हणतात, कारण आपण झाकण ठेवून त्याला थोडा वेळ दडपून ठेवतो याच्यासाठी. आणि सर्वात शेवटी तळलेले शेंगदाणे दोन टेबलस्पून घालणार आहे. तळलेले शेंगदाणे नसेल आवडत तर नाही घातले तरी चालेल, पण छान लागतात. आणि आता आपले पोहे तयार आहेत सर्व करण्यासाठी. सर्व केल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा खोबरं आणि कोथिंबीर घालणार आहोत आणि बारीक शेव घालणार आहोत. बारीक शेवमुळे खूप छान चव येते. ती जरी नंतर शेव मऊ पडली, तुम्ही डब्यात दिली वगैरे तरीसुद्धा तरीसुद्धा पोहे खूप छान लागतात. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर भरपूर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.